अगं सुनबाई, आज घर लय चकाचक दिसायला लागलंय ग.
अहो सासूबाई, चार्जर हुडकत होती, मग हुडकता हुडकता हितली वस्तू हिथंच व्यवस्थित ठेवली म्हणून स्वच्छ झालं बघा.
असं होय. माझं नशीबच लय खराब आहे बाई.
तांड खराब आहे तांड. अहो पायात काळा दोरा का बांधलाय?
सुनाचं भूत माझ्या अंगात शिरू नाही म्हणून.
सासूबाई स्वयंपाक करू का?
अगं आता शाळेला सुट्ट्या लागल्या की आता कशाला स्वयंपाक लागतोय? मी कधी सुद्धा कुणाच्या वस्तूला हात लावत नाही. विचारा बँकेत मी किती वेळा आली आणि किती वेळा गेली, पण कधी काय एका रुपयाला हात लावला नाही बघ. ए तुला थोडा वेळ आहे का ग?
का हो?
नाही ग, थोडा मला भांडणाचा मूड झालता. माझ्या डोळ्यात काय गेलत ग?
वकील गेलता.
कसं काय?
केस होता ना, मग ती केस सॉल्व कराय वकील गेलता.
दुःख कधी दिसत नाही इतकं सांभाळून हसते मी.
हाडळणीवानी हसू हसून.
आयुष्य खूप सुंदर आहे, कानावर आलेली गोष्ट मनावर फक्त घ्यायची नाही.
तुम्ही शिव्या दिलेल्या पण मनावर घ्यायच्या नाही त्या का?
अगं मादे, काल शेजारच्या काकू आलत्या आणि त्यांना लय लय उशीर झालता बघ. 2 तास दारात गप्पा मारत उभा राहिल्या. मग घरात या घरात या तर नाहीच, मला लय उशीर झालाय लय उशीर झालाय, पण 2 तास थांबल्या. अगं मादे, काल शेजारच्या काकू आलत्या आणि त्यांना लय लय उशीर झालता बघ. 2 तास दारात गप्पा मारत उभा राहिल्या. मग घरात या घरात या तर नाहीच, मला लय उशीर झालाय लय उशीर झालाय, पण 2 तास थांबल्या. मादे, सगळी म्हणते ती की मेल्या पैसा न्यायला येत नाही, मग फोन पे नाही येत असेल की ग? कसं सांगू राणी मला गाव सुटना.
कसं सुटणार गाव? सगळं आयतं भेटतंय ना सुनाच्या हातचं खाया पियाला चार टाइम.
मुझे मालूम नहीं तुम्हारे माँ ने तुम्हें क्या सिखाया, पर मेरे माँ ने मुझे पसारा आवरा सिखाया. ही बघा माझी मैत्रीण, नेहमी उन्हाळ्यातल्या तुटलेल्या चपलीसारखी आहे. तिच्याकडे बी पैसे नसतात आणि माझ्याकडे बी पैसे नाही.
आंधळ्याला जशी आरशाची किंमत कळत नाही तशीच हा तुलाच तुलाच माझ्या व्हिडिओची किंमत कळत नाही. ढकल की वर. ढकल काय नाही. ओ थांबा की, तुम्हाला एक सांगायचंय, फॉलो करा की तेवढं.
काय सासूबाई, कोणाला काय म्हणताय?
पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है.
तुम्हाला काय धाड भरली काय चार टाइम भाकरी खाऊन?
सगळा सत्यानाश केला हिनं. मी लय सुनाला जीव लावती दुसऱ्यांच्या. माझी सून जगात एक नंबर आहे बर का, लय चांगली आहे. पण घरातलं काम करायचं म्हणलं की लय हिचं काय बी दुखत असतं.
अगं बाय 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 बाय, इतकी तब्येत वाढूस तर कशाला वडापाव खायचाय, सोडून द्या.
तू तो मेरी जिंदगी मांग लेती तो मैं खुशी खुशी देती, तू तो मेरा गुरु छीन लिया. रेल्वेचा ड्रायव्हर बी लय दांड आहे बाया. मी किती वेळ झालं त्याला असा हात केलाय, थांबव थांबव मला जायचंय म्हणून, पण गेला की निघून उधळ. पैशाचा नाद लय बेकार बर का, म्हणून तर मी नाद सोडून दिलाय फोन पे वर. ही माझी सून बघा, सारखी म्हणती आठवी नापास आठवी नापास, मग सातवी पास म्हणू शकते का नाही सांगा बर. पण कुठलं लय आबरू घालून घ्यायची सवय लागली.
पाव रडू नका, होईल सगळं.
10,000 पाहिजे तर देते का? आयुष्य खूप सुंदर आहे, कानावर आलेली गोष्ट मनावर फक्त घ्यायची नाही.
तुम्ही शिव्या दिलेल्या पण मनावर घ्यायच्या नाही त्या.
मी लहानपणी असताना माझ्या आईनं मला जास्तच कवळं होऊन दिलंय, म्हणून तर मी काळी पडली.
विचारा की काय विचारायचं होतं.
अगं मराठीत हिंदीला काय म्हणतात? माझ्या तीन इच्छा होत्या, त्यातली एक बी पूर्ण झाली नाही. आई तर खायला पाहिजे होतं, चांगलं सासर मिळायला पाहिजे होतं आणि न काम करता पैसाच पैसा मिळायला पाहिजे होता.
आजकालचं प्रेम म्हणजे इलेक्शन सारखं झालंय. गरज असली की बोलायचं आणि गरज संपली की कोलायचं. बरोबर आहे का नाही ग? पूर्ण विश्वास आहे माझ्या नवऱ्याचा माझ्यावर, कारण नवऱ्याला माहित आहे रील बनवल्याशिवाय स्वयंपाक करणारच नाही ही बाई म्हणून. नाश्त्याला पैसे नसते तर व, म्हणून मी डायरेक्ट दुपारी जेवण करते.
खोटं कशाला बोलताय? डाएटला लागला म्हणून सांगा की.
प्रत्येकाची मैत्रीण लय मोठ्या मनाची असते राव, पण ही माझी मैत्रीण भिकारी नाही भिकारीन. सुनबाय, तुला सगळ्यात जास्त कुणाची नातेवाईक आवडते, ती तुझी का माझी ग?
तुमचीच व, तुमची येईन, तुमचा युवाय, तुमची सून, तुमची भाची.